वन विभागाच्या शासकीय वाहन चालकाच्या बोगस कामकाजाची तसेच संपत्तीची चौकशी करावी, सामाजिक कार्यकर्त्यांची मुख्य वन संरक्षकाकडे तक्रार दाखल. अकोला वन विभागाचे शासकीय वाहन चालक मंगेश तराळे हे पूर्वी सामाजिक वनीकरण विभागात कार्यरत होते. सध्या ते उपवन संरक्षक प्रादेशिक अकोला येथे कार्यरत असल्याचं समजतंय. वाहन चालक असताना त्यांनी या विभागात अनेक प्रकारचे बेकायदेशीर कामे केले आहे, असा आरोप तक्रारीतून केला आहे. त्यांच्या पूर्वीच्या तक्रारी दाबण्यात आल्या, त्याचीही तातडीने चौकशी करून दोषी आढळल्यास त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवून कठोर कारवाई करावी, अशी मागणी बार्शी टाकळी तालुक्यातील एका सामाजिक कार्यकर्त्याने, RTI कार्यकर्त्याने मुख्य वनसंरक्षक अमरावती यांच्यासह अनेक ठिकाणी लेखी स्वरूपात तक्रारी केल्या आहेत. त्यामुळे वन विभागाच्या शासकीय वाहन चालक मंगेश तराळे यांच्यावर सर्व आजपर्यंतच्या कामकाजाची माहिती आणि त्यांच्या बेकायदेशीर संपत्तीची चौकशी करावी, अशी मागणी सदर तक्रारमधून करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार शासकीय कर्मचारी म्हणून पूर्ण पगार घेत असतानाच स्वतःच्या ट्रॅक्टरचा वापर करून ठेकेदारी सुरू करणे, स्वतःचा ट्रॅक्टर तत्कालीन वनसंरक्षण अधिकारी यांच्या संगनमताने रोपांना पाणी देण्याच्या ठेकेदारासाठी केला होता, असे समजले आहे. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 स्पष्टपणे उल्लंघन होत असल्याचं दिसतंय. सदर वाहन चालक तराळे हे शासकीय सेवेत कार्यरत असताना रोजगार हमी योजना यामध्ये स्वतः मजूर म्हणून आपले नाव टाकले होते आणि त्याचाही बेकायदेशीर लाभ घेतल्याचं समजले आहे. यामध्ये एका स्थानिक रोजगार सेवकाचा सहभाग असल्याचं समजतंय. त्यामुळे भारतीय दंड संहिता IPC कलम फसवणूक आणि 409 शासकीय मालमत्तेचा विश्वासघात करणे होय. या संदर्भात एका जागरूक इसमाने रीतसर पुराव्यासह तक्रार केली होती, परंतु ती तक्रार दाबण्यात आली आहे. या वन विभागाच्या शासकीय वाहन चालकाने एवढ्या कमी वेतनामध्ये ट्रॅक्टर, फोर व्हीलर, विपुल शेती, जिल्हा ठिकाणी मस्त एक बिल्डिंग उभारली कुठून, याबाबत सविस्तर परिसरात चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे सर्व पुरावे गोळा करून बार्शी टाकळी तालुक्यातील एका ITI कार्यकर्त्यांनी वाहन चालक श्री मंगेश तराळे याच्याबाबत तक्रार केलेली आहे. मुख्य वनसंरक्षक आणि उपवनसंरक्षक प्रादेशिक अकोला यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांची तातडीने चौकशी करून ठोस कारवाई करावी, अशी मागणी सदर तक्रारीमधून करण्यात आली आहे. संबंधितांनी नियमानुसार कारवाई न केल्यास याबाबत न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याची माहिती सुद्धा RTI कर्मचारी कार्यकर्त्यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.